पाहुयात पुढची बातमी. शपथविधीसाठी मैदानाची चाचपणी सुरू आहे. NDTV मराठीला सूत्रांची ही माहिती आहे. वानखेडे स्टेडियम किंवा मग शिवाजी पार्क मैदान नाहीतर मग आझाद मैदानाचा विचार केला जाणार आहे. तर ब्रेबॉर्न या स्टेडियम संदर्भात देखील चाचपणी सुरू असल्याची माहिती आहे. सूत्रांची ही माहिती आहे. वानखेडे किंवा मग छत्रपती शिवाजी पार्क आणि आझाद मैदानाचा विचार केला जात असल्याचं कळत आहे. या संदर्भात माहिती देत आहेत भाग्यश्री प्रधान आहेत आमच्या प्रतिनिधी. भाग्यश्री, शपथविधी दोन तारखेला होतोय असं कळतंय आणि त्यासाठीच मैदानाची चाचपणी सुरू आहे. नेमकी कोणकोणती मैदानांसंदर्भात यावेळेस चाचपणी केली जाते?
आपण जर बघितलं वर्षा, तर सुरुवातीला वानखेडे स्टेडियम आणि शिवाजी पार्कचा जो उल्लेख आहे तो वारंवार सगळ्याच नेत्यांकडनं केला जात होता.
हम्म हम्म
मात्र आपण काल म्हटल्याप्रमाणे सहा डिसेंबर रोजी शिवाजी पार्कला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन आहे आणि त्याची तयारी सध्या शिवाजी पार्कवर सुरू आहे. त्यामुळे दोन तारखेला हे मैदान देणं थोडं अवघड होईल अशी जी माहिती आहे ती अधिकाऱ्यांनी नेते नेत्यांना राजभवनापर्यंत पोहोचवलेली पाहायला मिळते.
हम्म
त्याच्यामुळे सध्या जर बघितलं आपण तर ब्रेबॉर्न स्टेडियम आणि बीकेसी मैदानाची देखील चाचपणी केली जाते. एका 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 बाजूला वानखेडे स्टेडियमचं देखील नाव जे होतं ते चर्चेत होतं, मात्र वानखेडे स्टेडियमवर देखील क्रिकेटच्या मॅचेस आहेत आणि त्या सहा तारखेपर्यंत पूर्ण लाईनअप आहेत.
हम्म
त्याच्यामुळे तिथेही तिथेही शपथविधी सोहळा घेणं अशक्य असल्याचं पाहायला मिळतंय. आझाद मैदान देखील त्या दिवशी उपलब्ध नसल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते आणि त्याचमुळे वानखेडे स्टेडियमच्या बाजूला असलेल्या ब्रेबॉर्न स्टेडियम त्याचबरोबर बीकेसी जे मैदान आहे त्याची तपासणी चाचपणी जी आहे ती सुरू असल्याची माहिती सध्या सूत्रांकडून पुढे येते.
हम्म
आपण जर बघितलं तर दोन तारखेला शपथविधी सोहळा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. आतापर्यंत मुख्यमंत्री पदाचा तिढा जो होता तो सुटलेला नव्हता, मात्र ज्या दिवशी एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली आणि काल दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीनंतर मुख्यमंत्री हा भाजपचाच असला असणार याच्या याच्यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आज जी आहे ती शपथविधी सोहळ्याची जी हालचाल आहे ती वेगाने सुरू असल्याचं वर्षा सध्या पाहायला मिळतं.
निश्चितच भाग्यश्री, त्यामुळे कोणतं मैदान निश्चित होत आहे ते बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद.